सालाबादप्रमाणे यावर्षीही महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी आपण सगळे सज्ज असालच. गणेशोत्सवामध्ये प्लास्टिक हार आणि प्लास्टिक फुलांचा फार मोठ्या प्रमाणात वापर अलीकडच्या काळामध्ये वाढलेला आपल्याला बघायला मिळतो. पण तुम्हाला माहिती आहे का की ही प्लास्टिकची फुलं आणि प्लास्टिकचे हार तयार करण्यासाठी जो कच्चा माल वापरला जातो तो कुठून येतो? जो काही कच्चा माल प्लास्टिकचा तयार होतो तो कच्चा माल वापरून प्लास्टिकची फुले आणि हार तयार केली जातात. तो कच्चा माल कुठून येतो हे जर तुम्हाला लक्षात आलं तर नक्कीच तुम्ही गणेशोत्सवामध्ये प्लास्टिक हार आणि प्लास्टिकची फुलं वापरणार नाही याची खात्री आम्हाला आहे. मुळात प्लास्टिकची फुलं आणि प्लास्टिकचे हार हे सजावटीसाठी वापरले जातात. ह्या प्लास्टिकच्या हारांना आणि फुलांना कुठल्याही प्रकारचा सुगंध नसतो. हे प्लास्टिकचे हार तयार करण्यासाठी एकतर व्हर्जिन प्लास्टिकचा वापर केला जातो किंवा अगदी स्वस्त दरामध्ये जर बाजारामध्ये ही फुलं किंवा हे हार आणायचे असतील तर प्लास्टिक रिसायकल्ड मटेरियलचा वापर करून ही फुलं आणि हार तयार केले जातात. आता हे जे प्लास्टिक रिसायकल्ड मटेरियल आहे ते वापरून जर हार केले असतील किंवा फुलं तयार केले असतील तर आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे की हे जे काही प्लास्टिक रिसायकल्ड रॉ मटेरियल आहे हे तयार करण्यासाठी नेमकं कोणतं मटेरियल वापरलं जातं. तर रिसायकल्ड प्लास्टिक तयार करण्यासाठी प्लास्टिक हाच कच्चा माल असतो, पण तो कच्चा माल त्या कारखान्यांना उपलब्ध होतो तो वेगवेगळ्या सोर्सेसमधनं. एक सोर्स तुमच्या घरामध्ये ज्या काही भंगारामध्ये टाकलेल्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही विक्री करता भंगारवाल्यांना, त्या सगळ्या वस्तू प्लास्टिक रिसायकल्ड रॉ मटेरियल तयार करण्यासाठी विविध कारखान्यांना पाठवल्या जातात. अलीकडच्या काळामध्ये प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट हा विषय फार मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात व्यवसाय उभे केले जात आहेत. अशा प्रकारचे कचऱ्यावर प्रक्रिया करून प्लास्टिकचे रॉ मटेरियल तयार करणारे कारखानेसुद्धा आजच्या घडीला उपलब्ध झालेले आहेत. या कारखान्यांमध्ये गोळा केला जाणारा प्लास्टिकचा कचरा हा कचरा उकिरड्यावरचा देखील असू शकतो. उकिरड्यावर सापडणारं प्लास्टिक, उकिरड्यावर गोळा केलेलं वेगळं केलेलं प्लास्टिक अशा इंडस्ट्रीजना सप्लाय करून देखील त्यापासून रॉ मटेरियल तयार केलं जाऊ शकतं. त्या उकिरड्यावर पडलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या कुठून आल्यात याचा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल, एखादी व्यक्ती प्रवास करत असेल आणि त्या प्रवासात जर समजा त्याला उलट्या होत असतील तर जनरली आपण बघितलेलं आहे की अशा उलट्या करण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्या वापरल्या जातात. आता ही जर पिशवी त्या उकिरड्यावर टाकली गेलेली असेल तर ती पिशवी देखील या कचऱ्याच्या माध्यमातून त्या प्लास्टिक रिसायकल्ड इंडस्ट्रीपर्यंत पोहोचणार आहे, जी कचऱ्यावर प्रक्रिया करून प्लास्टिकचं कच्चं मटेरियल तयार करते. लहान मुलांची विष्ठासुद्धा अलीकडं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून उकिरड्यावर टाकली जाते हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. याचबरोबर कितीतरी घातक औषधं, कितीतरी घाणेरडा कचरा, शि शिळे झालेले अन्नपदार्थ अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये गुंडाळून बांधून उकिरड्यांवर टाकले जातात किंवा महानगरपालिका नगरपालिकेच्या घंटागाडींमध्ये आहे असे टाकले जातात. आणि ह्याच पिशव्या त्या कचरा डेपोवरनं जर समजा प्लास्टिक रिसायकलिंगसाठी जात असतील आणि त्यापासून जर कच्चा माल तयार केला जात असेल, प्लास्टिक रॉ मटेरियल तयार केलं असेल आणि ते रॉ मटेरियलपासून जर प्लास्टिकची फुलं तयार केली असतील, प्लास्टिकचे हार तयार केले असतील, तर विचार करा, कळत न कळत किती मोठं पाप आपण करतोय. गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातोय. कित्येक गणेश भक्तांना ही गोष्ट माहीत नसेल यासाठी हा प्रयत्न. आपल्या गणरायाचं पावित्र्य राखण्यासाठी आपल्याला एक पाऊल उचलावं लागेल. आपल्या गणेश मूर्तींना प्लास्टिक फुलं आणि प्लास्टिक हारांनी न सजवता नैसर्गिक फुलांचा आणि हारांचा आपल्याला इथून पुढं वापर करावा लागेल. आता बऱ्याच लोकांच्या मनात हा विचार येईल की नको त्या गोष्टी आमच्या डोक्यामध्ये तुम्ही घालताय, पण यातनं प्लास्टिक फुलं तयार करणारे आणि प्लास्टिक विक्री करणाऱ्या लोकांच्या रोजगारावर, त्यांच्या पोटावर पाय येईल. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की असा जर तुम्ही विचार करत असाल तर अत्यंत चुकीचा करताय. कारण ह्या प्लास्टिक फुलांच्या निर्मितीमुळं, ह्या हारांच्या निर्मितीमुळं यापूर्वी आपल्या देशातल्या फुलं उत्पादक शेतकऱ्यांचा रोजगार ओढून नेलेला आहे, त्यांच्या पोटावर पाय दिलेला आहे. त्याचबरोबर फुलांची सजावट, नैसर्गिक फुलांची सजावट करणाऱ्या, त्याचबरोबर नैसर्गिक फुलांपासून हार तयार करणाऱ्या व्यावसायिकांच्या पोटावर देखील पाय दिलेला आहे. जर तुम्हाला कळवळा प्लास्टिक फुलं तयार करणाऱ्यांचा असेल, जर तुम्हाला कळवळा प्लास्टिक हार तयार करणाऱ्यांचा असेल, त्या प्लास्टिक इंडस्ट्रीचा तुम्हाला कळवळा असेल आणि वाटत असेल की त्यातून रोजगार कमी होतोय, त्यांच्या पोटावर नको पाय मारायला, चुकीचं काम तुम्ही करताय असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, शे दोनशे पाचशे हजार दहा हजार वीस हजार प्लास्टिक इंडस्ट्रीजना वाचवण्यापेक्षा लाखो शेतकरी आणि लाखो फुलांवर काम करणारे, फुलांचे हार करणारे, फुलांपासून सजावट करणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे आणि ही सर्व लोक आपल्या देशातील आहेत. हे प्लास्टिकचे हार, हे प्लास्टिकची फुलं आपल्या देशात तयार होतात का याचाही शोध घेण्याची तुम्हाला सगळ्यांना गरज आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये आपल्या गणेश मूर्तींची सजावट आपण नैसर्गिक फुलानं करूया असा एक पण या गणेशोत्सवामध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन करूया आणि प्लास्टिक प्रदूषणाच्या विरोधी लढ्यामध्ये आपण सगळे सहभागी होऊया. धन्यवाद.